नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhyas Alert या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. ओके, तर आज नागपूर का महानगरपालिकेची जाहिरात आली आहे विद्यार्थी मित्रांनो. ओके, तर दिनांक वी बावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी ही जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. ओके, ऑफिशियल वेबसाईटवरती. तर चला थोडीशी माहिती आपण पाहूया, त्या जाहिराती जाहिरातीबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. बघा विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेसाठी व्या परीक्षेचे अर्ज सादर करण्याचे हे जे वेळापत्रक आहे हे आपण नीट बघूयात. ओके, अर्ज कधी सादर करण्याचा आहे? ओके, ऑनलाईन पद्धतीने अर्ज साद सादर करण्याचा जो कालावधी आहे तो सव्वीस आठ दोन हजार पंचवीस ते नऊ नऊ दोन हजार पंचवीसपर्यंत असणार आहे. ओके, तर फॉर्म या दरम्यान तुम्ही भरून घ्यायचा आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक जो आहे तो नऊ नऊ दोन हजार पंचवीस असणार आहे आणि ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याचा दिनांक जो आहे तो सव्वीस आठ दोन हजार पंचवीस ते नऊ नऊ दोन हजार पंचवीस या दरम्यान तुम्ही भरू शकता. ओके, तर परीक्षेचा परीक्षेकरता प्रवेशपत्र उपलब्ध होण्याचा दिनांक आणि ऑनलाईन परीक्षेचा दिनांक जो आहे, ओके, तो तुम्हाला या वेबसाईटवरती, ऑफिशियल वेबसाईटवरती, जी की महानगरपालिकेची ऑफिशियल ऑफिशियल वेबसाईट आहे, त्याच्यावरती वेळोवेळी सादर केले जाईल. ओके, तर या ऑफिशियल वेबसाईटला तुम्ही वेळोवेळी भेट द्यायची आहे नंतर फॉर्म भरल्यानंतर. ओके, यावरती तुम्हाला ॲडमिट कार्ड ते येणार आहे. बघा, एकूण मला वाटतं दहा पदे आहेत. ओके, तर विविध पदांची जाहिरात आहे इथे. बघा, लिपिक पहिलं पद आहे, लिपिक कनिष्ठ लिपिक. ओके, तर याच्यासाठी एकूण साठ पदे आहेत. ओके, बघा साठ पदं आहेत लिपिकसाठी. बऱ्यापैकी पदं आहेत विद्यार्थी मित्रांनो. तुम्ही इथं ज्यां ज्यांची ज्यांची टायपिंग झाली आहे मराठी आणि इंग्लिशची ते इथं फॉर्म भरू शकता. ओके, अतिशय सुवर्णसंधी आहे आणि अशाच जाहिराती अजून वेगवेगळ्या महानगरपालिकेच्या येऊ शकतात. ओके, तर तयारीत राहा तुम्ही. सरळ सेवेचा अभ्यासक्रम जो आहे तो तुम्ही परफेक्ट करून ठेवायला पाहिजे. ओके, तर बघा पदानुसार इथे हे दिलं आहे, काय म्हणतात त्याला, भरावायची एकूण संख्या. ओके, विधी सहाय्यकसाठी सहा पदं आहेत, कर सहाय्यकसाठी चौऱ्याहत्तर आहेत, ग्रंथालयासाठी आठ आहेत, स्टेनोग्राफरसाठी दहा आहेत, तर लेखापालसाठी दहा, सिस्टीम ॲनालिस्टसाठी दहा, ओके, आणि हार्डवेअर इंजिनियर आहे त्याच्यासाठी दोन आहेत. सॉरी, इथं बघा सिस्टीम ॲनालिस्टसाठी एक पद आहे. ओके, तर हे तुम्ही बघायचं आहे नीट. ओके, आणि हार्डवेअर इंजिनियरसाठी दोन पद आहेत, डेटा मॅनेजरसाठी एक पद, प्रोग्रामरसाठी दोन पद. ओके, जशी तुमची पात्रता आहे त्यानुसार तुम्ही हे तुम्ही वाचून भरायचे आहेत. ओके, फॉर्म भरायचा आहे विद्यार्थी मित्रांनो. जाहिरात वाचूनच वाचूनच तुम्ही फॉर्म भरायचा आहे. बघा, इथे सविस्तर माहिती दिली आहे वेगवेगळ्या पदानुसार, कॅटेगरीनुसार. तुम्हाला ज्या पदाचा फॉर्म भरायचा आहे त्यानुसार इथं जागा दिली आहेत. ओके, तर लिपिक टंकलेखकच्या एकूण साठ जागा दिल्या आहेत. ही सविस्तर माहिती आहे. वेगवेगळ्या कास्टनुसार तुम्हाला इथं जागा जागांची विभागणी केलेली दिसेल. ओके, एकूण साठ पदं आहेत. ओके, तर तुमच्या कॅटेगरीनुसार इथे पदसंख्या पाहायची आहे तुम्ही. ओके, लिपिकसाठी एकूण साठ आहेत. पुढचं बघा, विधी विधी सहाय्यक भरावयाची पदे. ओके, तर याची सहा एकूण पदं आहेत. ओके, नेक्स्ट आहे कर सहाय्यक. ओके, तर याची एकूण चौऱ्याहत्तर पदं आहेत, ते बघून घ्यायचं आहे तुम्ही तपशील याचा. ओके, तर बघा चौऱ्याहत्तर पदं आहेत विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ पॉज करून तुम्ही बघू बघू शकता. ओके, वेगवेगळ्या कॅटेगरीनुसार दिले आहे. नेक्स्ट आहे ग्रंथालय सहाय्यक, एकूण आठ पदं आहेत. ओके, बघा नंतर हे दहावं प <clears throat> stenographer बघा, स्टेनोग्राफरसाठी दहा पदं आहेत एकूण. ओके, पुढचं पद आहे बघा लेखापाल. ओके, लेखापालसाठी पण दहा पदं आहेत. ओके, पुढचं आहे. ओके, एवढी पदं आहेत विद्यार्थी मित्रांनो. आणि इथे शैक्षणिक पात्रता दिली आहे पदानुसार, तर ती बघून घ्यायची आहे तुम्हाला. ओके, कनिष्ठ लिपिकसाठी जी पात्रता आहे ती इंग्लिश आणि मराठीचं टायपिंग पाहिजे तुमच्याकडं आणि कोणत्याही शाखेची पदवी असली पाहिजे. ओके, तसेच संगणकाचे पण ज्ञान असले पाहिजे. ओके, तर अशी पात्रता दिली आहे तुम्हाला. जो कॅटेगरीमध्ये तुम्ही बसता फिट त्यानुसार तुम्ही शैक्षणिक पात्रता पाहायची आहे. ओके, पदानुसार आणि फॉर्म भरू शकता विद्यार्थी मित्रांनो. ओके, बघा ही वेगवेगळ्या पदानुसार कॅटेगरी दिली आहे, म्हणजेच शैक्षणिक पात्रता दिली आहे. ओके, हे वाचायचं आहे तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो. ओके, व्हिडिओ पॉज करून बघा विद्यार्थी मित्रांनो. बघा नेक्स्ट पाहूयात आपण, खाली बघूयात. ओके, याचा अभ्यासक्रम ते ब दिलेला असेल ह्यांनी, तो आपण पाहणार आहोत. ओके, बघा इथे एजबद्दल दिले आहे कॅटेगरीनुसार, तर हे पण तुम्हाला बघून घ्यायचे आहे, एज तुमचं बसते का नाही ते. ओके, तर संगणक हाताळणी. ओके, ही पूर्ण जाहिरात जी आहे ती ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवतो, तुम्ही पॉज करून ते पाहू शकता. ओके, निवडीची पद्धत. ओके, तर कमीत कमी तुम्हाला बघा इथं विद्यार्थी मित्रांनो, कमीत कमी तुम्हाला पंचेचाळीस टक्केपेक्षा कमी गुण प्राप्त झाल्यामुळे उमेदवार म्हणजेच कमीत कमी तुम्हाला इथे पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करायची अट आहे. ओके, आणि पंचेचाळीस टक्केच्या वरती तुम्ही गुण मिळवले तरच तुम्ही इथे पात्र असणार आहात. ओके, हे तुम्हाला सविस्तर वाचायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. ओके, नंतर मेरिटनुसार तुमची यादी जाहीर होणार आहे. ओके, पूर्ण परीक्षा झाल्यानंतर. ओके, पण कमीत कमी तुम्हाला पंचेचाळीस पाहिजे. तर बघा परीक्षेचे स्वरूप काय असणार आहे इथे दिलेलं आहे यांनी. ओके, तर बघा पाहूयात आपण. कम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार आहे, म्हणजेच सी बी टी असणार आहे तुमची, कॉम्प्युटरवरती परीक्षा होणार आहे. ओके, बघा इथं वेगवेगळ्या पदानुसार विषय दिले आहेत. ओके, मराठी, इंग्रजी, बघा कनिष्ठ लिपिकसाठी मराठी, इंग्रजी, बौद्धिक चाचणी आणि सामान्य ज्ञान असे चार विषय असणार आहेत. एकूण प्रश्न असणार आहेत. प्रत्येक विभाग आहे तो पंचवीस पंचवीस मार्काचा असणार आहे. ओके, मराठी पंचवीस मार्क, इंग्रजी पंचवीस मार्क, बौद्धिक चाचणी पंचवीस मार्क आणि सामान्य ज्ञान पंचवीस मार्क. बघा शैक्षणिक पात्रता ती तुम्ही बघून घ्यायची आहे, दर्जा बघायचा आहे. नंतर माध्यम, पदसंख्या, प्रश्नसंख्या एकूण शंभर असणार आहे, दोनशे गुणाची पे पेपर असणार आहे. ओके, प्रश्नसंख्या शंभर आणि दोनशे मार्क म्हणजे प्रश्न एक प्रश्न तुम्हाला दोन मार्काचा असणार आहे. ओके, तर अशी पद्धतीने तुम्ही बाकीच्यासुद्धा पदांच्या जो अभ्यासक्रम आहे तो बघू शकता. ओके, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाची जाहिरात आहे. तुमचे जे वेगवेगळ्या पदा तुम्हाला जो जे कॅटेगरीमध्ये भरायचा आहे फॉर्म, त्या पदाचा तुम्ही अभ्यासक्रम बघून इथं अभ्या त्या पद्धतीने अभ्यास करायला पाहिजे. ओके, पहिल्यांदा तुम्ही अभ्यासक्रम जाणून घ्या, नंतरच तुम्ही त्यानुसार अभ्यास करायला सुरुवात करा. ओके, तर चला डॉक्युमेंट जे आहेत ते काय काय लागणार आहेत ते बघा विद्यार्थी मित्रांनो. तुमच्याकडं अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच तुमचं डोमेसाईल असलं पाहिजे. ओके, अर्जातील नावाचा पुरावा असला पाहिजे. ओके, वयाचा पुरावा, शैक्षणिक अर्हता पुरावा, ओके, सामाजिकदृष्ट्या मा मागासवर्गीय असल्याचा पुरावा. हे जे डॉक्युमेंट आहेत एकूण भरपूर डॉक्युमेंट आहेत. ओके, तर तुम्ही ज्या कॅटेगरीमध्ये येतात त्या पद्धतीने तुमच्याकडे ते डॉक्युमेंट असलं पाहिजे. ओके, बघा व्हिडिओ पॉज करून तुम्हाला हे पा वाचायचं आहे. ओके, बघा विद्यार्थी मित्रांनो, हे डॉक्युमेंट बघून तुम्ही तर बघा इथे परीक्षा शुल्क दिलेलं आहे राखीवसाठी म्हणजे ओपनसाठी हजार रुपये आणि मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटक किंवा अनाथांसाठी नऊशे रुपये असणार आहे. ओके, म्हणजेच अदर कॅटेगरीसाठी नऊशे रुपये असणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, डॉक्युमेंट तुम्हाला कोणत्या फॉर्मॅटमध्ये पाहिजेत त्यामध्ये त्याची पी डी एफ करून अपलोड करायची आहेत. ओके, त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्याची साईज ती त्यांनी संपूर्ण या जाहिरातीमध्ये दिलेली आहे. ओके, बघा इथे तुम्हाला स दाखवतो ह्या तक्ता. ओके, डॉक्युमेंटचे नाव दिलेले आहे आणि तो कुठल्या फॉर्मॅटमध्ये पाहिजे तो पण दिलेला आहे. ओके, संपूर्ण माहिती दिलेली आहे त्यांनी इथे ऑफिशियल वेबसाईटवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या जाहिरातीमध्ये आपण अशीच माहिती घेऊन येणार आहोत. ओके, तर भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.